मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये मी अगदी थोडक्यात यादी आणली आहे. दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते. Jayalalithaa, Dovento English medium school. Stalin, English medium school Loyola. Kanimozhi, Presentation Convent School. Udhayanidhi म्हणजे करुणानिधींचा नातू, डॉन बॉस्को. चंद्रबाबू नायडू, वडील इंग्लिश टीचर होते, शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं. पवन कल्याण, आंध्र उपमुख्यमंत्री, शिक्षण सेंट ॲन. नारा लोकेश, NTRचा नातू, चंद्रबाबूंचा मुलगा, Stanford school. Kamal Haasan, Santhome high school. अभिनेता विक्रम, मॉटफोर्ड स्कूल. अभिनेता सूर्या, इंग्लिश मीडियम. AR Rahman, आधी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास कृष्णगिरी हायस्कूल. परवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो. एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये AR Rahman व्यासपीठावरती उभे होते, काहीतरी कार्यक्रम होता, त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या. अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली. त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं, बोलला हिंदी, आणि व्यासपीठावरनं खाली उतरला. तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो, तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो.